राजपुत्र आणि त्याचा सेवक कंटकाला घेऊन छंदानेही घरी परतले पाहिजे होते पण त्याने परत जाण्याचे नाकारले त्याने राजपुत्राला कंठकासह अनोभा नदीच्या तीरापर्यंत तरी पोहोचवण्याचा आग्रह धरला छंदाचा आग्रह इतका होता की त्याच्या इच्छेपुढे गौतमाला माघार घ्यावी लागली शेवटी ते सर्वजण अनुभा नदीच्या तीरावर येऊन पोहोचले तेव्हा छन्नाकडे वळून गौतम म्हणाला मित्रा माझ्या पाठोपाठ येण्याने माझ्यावरील तुझ्या स्वामी भक्तीने तू माझे हृदय जिंकले आहेस तुला कोणतेही बक्षीस देण्यास मी जरी असमर्थ असलो तरी माझ्या विषयीच्या तुझ्या उदात्त भावनांनी मला संतोष झाला आहे ज्याच्याकडून आपल्याला लाभ होणार आहे त्याच्याबद्दल आपुलकी कोण दाखवणार नाही पण दैव फिरले की आपली वाटणारी माणसे देखील नेहमी परक्यासारखी वागतात कुटुंब पोषणासाठी पुत्राला लहान जे मोठे केले जाते पित्याचा सन्मान पुत्र करतो तो त्याच्या भावी पोषणासाठी जग आशेसाठी माया करते काही एक हेतु शिवाय स्वार्थ निरपेक्षता शकत नाही तोच अपवाद आता हा घोडा घे आणि परत जा महाराज जरी आपल्या प्रेमळ आत्मविश्वासामुळे अद्याप तळमळले नसले तरी ते आपले दुःख आतल्या आत घेण्याची पराकाष्ठा करीत त्यांना सांग की मी त्यांना सोडून आलो तो स्वर्ग प्राप्तीच्या प्रेमाच्या अभावामुळे अथवा काही रागामुळे नाही घर सोडून मी अशा रीतीने निघून जात असलो तरी माझ्याबद्दल शोक करण्याचा विचार त्यांनी करू नये सहवास हा कितीही दीर्घ काळ टिकला तरी कालावधीने त्याचा शेवट हा होतोच जर वियोग अटळ आहे तर स्वजनांपासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार ना नाही माणसाच्या मरण समय त्याच्या संपत्तीचा निसंशय वारस हक्क सांगणारे लोक असतात परंतु त्याच्या सद्गुणाचे वारस जगात सापडणे कठीण असते किंबहुना ते नसतातच महाराजांची माझ्या पिताजींची सेवा सुश्रूषा होणे अगत्याचे आहे महाराज म्हणतील की मी अवेळी निघून गेलो पण कर्तव्यासाठी कधीच अयोग्य वेळ नसते ह्या आणि अशाच शब्दात मित्र महाराजांना सांग आणि जेणेकरून ते माझी आठवणही करणार असाच प्रयत्न करीत राहा आणि हो माझ्या मातेलाही पुन्हा पुन्हा सांग कि तिच्या वाचल्य प्रेमाला मी कितीतरी आहे आहे ती फार थोर स्त्री तिची शब्दांनी सांगता येण्यासारखी नाही हे शब्द ऐकून शोकाकुल झालेला छंद हात जोडून भावना तिरेकाने कंठ दाटून घेऊन उतरला स्वामी चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा ऋतून बसावा तशी तू तुझ्या आपताना ज्या मानसिक वेदना देत आहेस ते पाहून माझ्या मनाची स्थिती होत तुझ्यासारखा निग्रह पाहू एखाद्याचे अंथकरण लोखंडासारखे कठीण असले तरी तरी कोणाच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत ज्याचे अंतकरण प्रेमाने उचंबळले आहे त्याची तर गोष्टच बोलावी अस नाजूकपणा आणि कुठे कठीण कुशाग्रांनी भरलेली तपस्व्यांच्या आरण्यातील ती भूमी हे राजपुत्रा तुझा हा निर्णय माहीत असताना हा घोडा घेऊन कपिल वस्तू नगरीला दुःखात लोटण्यास मी आपण होऊ कसा जाऊ एखादा धर्मनिष्ठ माणूस आपल्या सद्धर्माला सोडून देईल का त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून तू जाणार का आणि तुझी सावत राई जिने तुला लाडाची मोठी करणे खस्ता खाल्ल्या तिला तिला एखाद्या कृतज्ञ माणूस आपल्या उपकारकर्त्याला विसरतो तसा तू सोडून जाणार काय जी जी सद्गुणाची खाण आहे जिच्यामुळे कुटुंबाची शोभा वाढली आहे जी पती भक्ती परायण असून जिने नुकताच एका बालकाला जन्म दिला आहे अशा तुझ्या त्या, त्या पत्नीचा तु तू त्याग करणार काय धर्म आणि कीर्तीच्या चाहत्यात सर्वश्रेष्ठ असणार तू एखाद्या एखाद्या निगरगट उधळ्या माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे तसे ज्याचे कौतुक करावे तेवढे थोडे अशा यशोधरीच्या त्या लहानग्या बाळाला तू सोडून जाणार का आणि तू तुझे आपत व राज्य सोडून जाण्याचा जरी निर्धार केला असलास तरी तरी हे अन्नदाता तू मला सोडून जाणार नाही असा मला विश्वास आहे कारण तुझे पाय हेच माझे आश्रयस्थान आहे अशा प्रकारे माझे अंतकरण तुझ्यासाठी होरपळून निघत असताना तुला असा एकटा अरण्यात मागे टाकून मी परत नगराकडे जाऊ शकत नाही तुझ्याशिवाय मी नगरात परतल्यावर महाराज मला काय म्हणते आणि कुशल वर्तमान म्हणून मी तुझ्या पत्नीला काय सांगू राजाजवळ माझी बदनामी पुन्हा पुन्हा कर असे तू सांगतोस तुछा। पण ते कोण खरे मान आणि कोण त्यावर विश्वास ठेव पुढे म्हणाला चिकटवून तस बोलण्याचा मी प्रयत्न केला तरी महाराजांना ते पटणार नाही जो प्रेमळ आहे आणि जो, जो दुसऱ्यावर दया करण्यास कधीही विसरत नाही अशा माणसाला आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती सोडून जाणे जाण्यामुळे शोभत आणि माझ्यावर तयार ऐकून अगदी हळुवारपणे सिद्धार्थ गौतमाने म्हटले छन्ना माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे अनेक जन्माच्या फेऱ्यात सापडलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे प्रेमामुळे मी माझ्या आप नातलगांना सोडले नाही तरी मृत्यू आम्हाला अगतिक पडेल एकमेकांस सोडण्यास भाग पडेल ती माझी आई जिने मला अनंत वेदना सोसून आपल्या उदरीत जन्म दिला तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे पक्षी जसे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र एक जाऊन बसतात आणि नंतर एकमेकांपासून दूर जातात तसे प्राणी मात्रांच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो ढग जसे जवळजवळ येऊन पुन्हा दूर दूर जातात तसाच मी प्राणी मात्रांचा सहवास व वियोग मानतो आणि ज्या अर्थी एक दुसऱ्याची फसवणूक करीत हे सर्व जग चालले आहे त्या अर्थी भीतीदायक असणाऱ्या संयोग काळात हे माझे ते माझे असे मानणे बरोबर नाही आणि म्हणून ज्या अर्थी हे सत्य आहे त्या अर्थी माझ्या भल्या मित्रा तू दुःख करू नकोस परत जा आणि जर तुझ्या प्रेमामुळे तू तु घोटाळत असशील तर तू आधी जा आणि नंतर परत ये माझ्याबद्दल वाईट न बोलता कपिल वस्तूच्या लोकांना जाऊन सांग की सिद्धार्थावर प्रेम करण्याचे सोडा व त्याचा निर्धार ऐका स्वामी आणि सेवक यांच्यामधील हा संवाद ऐकून त्या उमद्या कंठक घोड्याने आपल्या जिभेने सिद्धार्थाचे पाय चाटले आणि टप टप उष्ण अश्रू एकमेकांशी जोडलेली ज्यावर स्वस्तिकाचे आणि ज्याचे तळवेमध्ये खोलगट होते अशा आपल्या हाताने गौतमाने कंठक घोड्याच्या पाठीवर थोपटले आणि एखाद्या मित्रासारखा तो त्याला म्हणाला अश्रू ढाळू नकोस कंठका आवडते अश्रू तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल त्यावर छन्नाने आपापल्या मार्गाला लागण्याची वेळ आली आहे हे जाणून ताबडतोब गौतमाच्या काशाय वस्त्रांना नमन केले कंठक आणि छन्न यांचा निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने जाऊ लागला अशा रीतीने स्वतःच्या राज्याची तमान बाळगता हलक्या वस्त्रानेशी ऋषी वनाकडे जाणाऱ्या आपल्या मालकाला पाहून त्या छन्नाने आपले बाहू पसरून मोठा आक्रोश केला व तो जमिनीवर लोडू लागला पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत तो मोठ मोठ्याने रडू लागला आपल्या बाहूंनी कंठक घोड्याला कुरवाडू लागला आणि अशा रीतीने निराशेने सारखा दुःख करीत तो परत जाण्यासाठी आपल्या प्रवासास निघाला मार्गात तो काही वेळा आपल्याशीच विचार करीत राही काही वेळा चालताना अडखळे व काही वेळा जमिनीवर पडे आणि अशा रीतीने जात असताना स्वामी भक्तीने विदग्ध झालेला तो छंद रस्त्यावर अशा काही गोष्टी करीत होता की आपण काय करीत आहोत याचे त्याला भानच राहिले नव्हते